दमान चला अक्का, दमान चला. मोना, पाया पड मोना. चला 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 चला, कना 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 कना. या लवकर या या. इथं आहे बाळूमामाची विहीर. हा हा, दमान या. आजी राहिली माग, आजी राहिली माग. आजी या या या, कना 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 कना. आप्पाची वाडीत आलोय बघा इथं. नाही नाही, आजी थटत नाही. चालाय दादा, कना कना कना. हा बाळूमामा बळ दे आमच्या आजीला. पाऊस आले, पाऊस आले वर का. पटा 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 चला, नाही सगळा चिखल होणार आहे. Fast fast.
पप्पा, खिडक्या पण चालत याला.
हा.
पाणी आहे इथं?
होय होय, पाणी आहे की.
किती खोल आहे.
चल चल चल, पाऊस आलाय फास्ट. या लवकर आजी, पाऊस आलाय, पाऊस आलाय, या. या इकडून, इकडून या इकडून. पाऊस लय आला इकडं. आता 10-2 मिनिटात पाऊस चालू होते. डोंगर बेंगार डोंगरावर लय पाऊस आहे इथं. मस्त वातावरण आहे बरं का. पळत पळत जाऊन बसा गाडीत, पटा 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 पटा. आजी चला, पाऊस आलाय, पळा. चप्पल घाला, चप्पल घाला, चप्पल. आलं पाऊस.
पळायचं काय?
दमान चला, पळू नका.
चला चला चला.
हा चला, या माझ्या माग. कना कना कना.
आली आली, कना कना.
आली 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 आली. गाडी लावली होती इथं. ही सगळं वाघ जाऊन बसलं बघा, आत जाऊन बसलं. पावसात गावलं बघा आम्ही. कसा राडा हाय नुसता.
चला गेला का का गोता लागला या? हा चला कना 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 कना. गर्दी आहे गर्दी, आप्पाच्या वाडीत गर्दी आहे.
आप्पाची वाडी आहे?
हा बाळमामा पुढे लांब आहे अजून इथनं 100 किलोमीटर.
आणि बाळू मामा?
<laughs>
काय बाबा,
खरंच लांब आहे.
हे बाळू मामा
नाही खरंच लांब आहे, लय लांब आहे, इतकं लांब आहे, भयंकर लांब आहे.
इथं काय काय बरंच आहे की.
काय बरं आहे, काय बरं आहे, लांब आहे, ओरिजिनलच बाय, एकदम लांब आहे.
चांगलं. पप्पा जत्रा भरते गावाची तसलीच आहे इथं.
हा बाळमामा लांब आहेत ना. ओ नमस्ते, काय रागडापुरी चालू आहे का काय वडापाव?
हा चालू आहे बघा, या.
होय.
काय नाश्ता करणार ना? हा नाश्ता करणार का?
हा नाही नाही, दर्शन घेऊन येतो की आता. आजची बिल आणली सगळी हो.
वा.
जाऊ का?
हा आणू
अनुल नाही आणली आज.
पूनमताई बी नाही.
अनुराधा अंकिता मोना आहे. ह्या नाही ते आपल्या ताई हो, ते गाडवाले आहे त्या वडापाव ही करते त्या. बघितलं का? होय पोरा, देव देव बघितलं का? आता कुठं आलोय?
बापाची वाडी.
होय पोरं बघा पहिल्यांदा झाली ती आज, खुश झाली ती पोरं. आजी कुठे तर चुकल बघा, आजीला घ्या. आईला काय अवघड आहे बाबा, कना कन कोपरा सुद्धा धक्क देते ती माणसं. बघून पुढे चालतच नाही ती, देवाला आली तरी तुम्हाला सांगतो कणाकन चालती ती. अहो, चालू आहे बघा पावसातच दर्शन चालू आहे. पोरांना नग म्हणलं तर तुम्हाला सांगतो घरी थांबून ती आज नेमकी राड्यात आली ती. काय म्हणा, घरी थांबली असती काय झालं असतं? घरी थांबा सोडून पावसात माझ्या मागे पळत आली तुम्हाला सांगतो. नेमका पाऊस चालू झालाय आता इथं. अजून लांब जायचं आहे, बाळूमामाला जायचं आहे आता. अंधार आरती गावते का नाही ह्या वर्षी कोळ पडलंय. आजीमुळे दमान एकदम यायची वेळ आली आहे. आजी चालतच नाही कना कना कसा आहे आजी ठेका माग, एकदम दमान आजी चालती त्या पोरांनो. तर हेनं उलटी केली ती बघा, हेनं गाडीतच उलटी केली ती, दोन्हीत वेळ गेला का ना. आका आका आकाला आजायला लागली बघा आमची.
पाणी पडलं इकडं.
जय बाळूमामा. आलोय बघा आता इथं आप्पाच्या वाडीत. मेतक्याला जायचं आहे नंतर बाळूमामा. मस्त पैकी देवस्थान आहे बघा हे. गर्दी आहे, लाईनला उभा राहायला लागणार आहे.
मित्रांनो, अंकितानं आजीला चुकवलंय बघा आम्ही. थांबी, हसू नको, हसू नको. थोडं ही अंकिताला लय चेहरा रडकून लागत केलाय बघा, लय चुकली आहे बघा, लय रडकून लागत चेहरा केलाय. त्यांना कुणीकडे जायचं काय कळणं झालंय बघा दोघी जण. आम्ही सगळी इकडे हसमाजा घेतोय बघा त्यांची. ए थांब गुरुजी.
घाल
लय चेहरा रडकून लागत केलता. होय, रडली आहे ना तू चुकली म्हणून?
नाही, माझ्या डोळ्यात भंडारा गेला.
काय घे म्हणलं तर बी घेना.
डोळ्यात भंडार गेला बे.
मजा केली आम्ही.
आम्ही तुमची मागणं मजा घेत होतो, कुणीकडे जाताय नेमकं बघून.
वय वय मजा करा, आम्हाला काय कळ नाही काय?
मला तर माहित आहे कुठे गाडी.
चला. सो बघा भुकेली तुम्हाला सांगतो, पोरांना दिला वडापाव.
खावा का नाही चांगला?
भुक्याली मांदाळे सकाळी कधी खाल्लं या?
डबा डबा खावा म्हणलं की.
आ
डबा खावा म्हणलं की.
कुठं खायचं? पाऊस चालू आहे बघा सगळा, आणि कुठं बसायचं कुठं आणि खायचं कुठं, ही कोडं पडलं या.
घरात आत गाडीत.
गाडीत खायचं.
मग लेकरासनी काय होतंय?
शबास, खाली सांडू खाली सांडू नका पोरानो.
नाही,
हे खाली नका कुणी म्हणे.
आम्ही नाही सांगत.
म्हणलं 5 मिनिटं गाडी थांबव. आता झालंय बघा आपाचवाडीचं दर्शन झालंय, मेतकं राहिलंय अजून. मेतक्यातनं पुन्हा बाळमामा. आज लय उशीर होते काय ना आपल्याला, आरती गावत नाही आज.
फिरवा घेता गाडी मागे.
कुठं फिरवायचं?
मामाकडं.
मामाकडं.
आणि मेटक्यात जायचंय.
मीठ करायचं.
हा, आजी चालत नसल्यामुळे उशीर होते बघा. आजी दमान ठेका देऊन चालते, आजीला चालणंच होत नाही.
तो बाया पाठवते.
नाही सांगताय.
आणि यायची तर लई इच्छा होती आजीची.
तुम्ही आमची मजा केली.
कशाची मजा?
<laughs> आम्ही तुझी मजा केली.
चुकली होती ही.
उभा राहिली तर गाडी खावा की मग.
दीदीने लय लय रडकून एखादा चेहरा केलता दीदीनं.
हो. हा.
तिकडे पुढेच गेले तुम्ही.
हा, मी गुड्डी मोना मजा बघत होती.
आम्हाला
दीदीने इतका चेहरा रडकून केलता.
मला ते नाही, ते नव्हतं पाहिजे.
मग
ती पिचकारी पाहिजे होती. पिचकारी नव्हती.
मग कसली?
हा, हे पाहिजे होती. आजी सांगत होती.
<laughs> मोना कोणाला पाहिजे होती?
दीदीला.
कसलं ते पवा वाजवायचंच घे म्हणा.
होय.
हिला गाडी आहे का? हिला काय कर, दुसरं काय बी घे म्हणलं दिस.
फुगा होती तसलं काय म्हणजे फुग फुग.
तर मित्र,
ती पांढरी.
होय, खाली सांडू नका, शेटाव पाय ठेवू नका, शेटाव पाय ठेवू नका बाय.
आम्ही नाही मी ठेवलंच नाही. मी पण.
गाडी पुन्हा मला पुसावं लागतीय.
आम्ही काढतो म्हणा.
का काढताय तुम्ही? तर चला मित्रांनो, आता जातो मेतक्याला.
म्हणा की
जय बाळूमामा.
हो जाई.